नमस्कार, मी वैशाली. इनो सोडा न वापरता सुद्धा मऊसूत, हलका, जाळीदार ओनियन उत्तप्पा आज आपण बनवणार आहोत. आणि हा उत्तप्पा कुणालाही सहज करता येईल इतका सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. सगळ्यात आधी इथे आपण 1 कप तांदूळ घेतलेला आहे. हा मी इडलीचा तांदूळ घेतलेला आहे, पण हा तांदूळ नसेल तर तुम्ही जाडा तांदूळ किंवा आपण उकड्या तांदूळ म्हणतो तो किंवा रेशनचा तांदूळ वापरला तरीही चालेल. आता 2 वेळा हा जो तांदूळ आहे हा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यावर काही केमिकल्स असतील, पावडरी लावलेल्या असतील तर त्या निघून जायला मदत होते. आणि स्वच्छ धुतलेल्या ह्या तांदळामध्ये हे तांदूळ पूर्णपणे बुडून वरही भरपूर पाणी शिल्लक राहील इतकं पाणी याच्यामध्ये ठेवायचं आहे. आणि याच्यावर झाकण लावून 6 तास हे बाजूला ठेवून द्या. नंतर दुसऱ्या भांड्यात पाव कप उडदाची डाळ घेतली आहे. इथे मी गोटा उडीद वापरला आहे. गोटा उडीद नसेल तर नेहमीची उडदाची डाळ वापरली तरी चालेल. नंतर घेतलेत पाव कप जाड पोहे. हे लाल पोहे आहेत, हेही नसतील तर तुम्ही नेहमीचे पांढरे जाड पोहे वापरले तरीही चालेल. आणि नंतर अर्धा टीस्पून मेथी दाणे घातलेले आहेत. आता याही मिश्रणात पाणी घालून 2 वेळा हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आणि डाळ तांदूळ धुतलेलं हे पाणी आपण झाडांसाठी वापरू शकतो. स्वच्छ धुवून घेतलेल्या या मिश्रणात पण हे मिश्रण पूर्णपणे बुडून वर भरपूर पाणी शिल्लक राहील एवढं ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून हे सुद्धा 6 तास बाजूला ठेवा. आता 6 तासानंतर तांदूळ व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, डाळ असेल तांदूळ असेल हे 6 तास भिजलं जाणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर 6 तासांनी आपली डाळसुद्धा छान भिजली गेली आहे. ही डाळ भिजवताना आपण जे पाण्याचा वापर केलेला आहे तेच पाणी आता आपण ही डाळ आणि तांदूळ वाटताना वापरणार आहोत. त्यासाठी मी हे बघा, हे पाणी असं ह्यातलं बाजूला काढून घेते आणि हे बाजूला काढून घेतलेलं पाणी आत्ता आहे 1 कप. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ, पोहे, मेथ्या हे जे आपण भिजवून घेतलंय ते मिश्रण आधी आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि हे वाटत असताना आपण एकदम ते बारीक वाटायचं आहे आणि वाटताना आत्ता सुरुवातीला आपल्याला पाव कप पाणी लागलेलं आहे. आणि डाळ भिजवताना जे पाणी वापरलं आहे त्याच पाण्याचा इथे वापर केलेला आहे. आणि आता तांदूळ वाटण्यापूर्वी तांदळातलं सगळं पाणी आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे.
आणि हे तांदूळसुद्धा एकदम बारीक वाटायचे आहेत आणि हे वाटताना आपण डाळीतलं जे पाणी बाजूला काढून ठेवलेलं आहे त्याच पाण्याचा इथे वापर करायचा आहे. आणि हे इतकं छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि हाताची उष्णता आपल्या जी असते ती या पिठाला मिळायला पाहिजे, म्हणून सुरुवातीची 3 मिनिटं तरी हे पीठ असं एकत्र करून घ्या. आणि हे एकत्र करताना ते डाळ आणि तांदूळ हे व्यवस्थित एकजीव होत आहेत याची खात्री करून घ्या. आणि नंतर परत साधारणपणे 3 ते 4 मिनिटं व्हिस्करच्या साह्याने हे पीठ असं फेटून घ्या. असं केल्यामुळे आपलं पीठ हलकं व्हायला मदत होते. आणि सुरुवातीनंतर आत्ता जर का आपण बघितलं तर आपलं पीठ आपल्याला ढवळतानाच हलकं लागायला लागतं. पीठ ढवळल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, त्याची पुढची आणि मागची बाजू काढून घ्यायची आणि याची सालंसुद्धा काढायची आहेत. आणि ह्या एका कांद्याचे आपण 4 भाग करून घेणार आहोत. आता हा कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि फेटून घेतलेलं हे जे पीठ आहे त्याच्यात या कांद्याचे हे चारही भाग घालायचे आहेत आणि पिठामध्ये ते बुडतील एवढेच ते ठेवायचे आहेत. आता या पिठावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारणपणे 8 ते 10 तासासाठी हे बाजूला ठेवून द्या. डाळ भिजवलेलं जे 1 कप पाणी आपण बाजूला काढलं होतं त्या पाण्यातलं 0.75 कप आणि 2 टेबलस्पून एवढं पाणी आपल्याला तांदूळ आणि डाळ वाटण्यासाठी लागलेलं आहे. पुण्यात सध्या थंडीचा सीझन आहे. अगदी उबदार जागी हे भांडं ठेवूनसुद्धा हे पीठ पूर्णपणे तयार व्हायला 12 तास लागलेले आहेत. आणि आता आपण अगदी हे जे 4 तुकडे कांद्याचे ह्या पिठात घातलेले होते ते आधी आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि बाहेर काढल्यानंतर हा कांदा स्वच्छ पाण्यातनं धुवून घेतलेला आहे. या कांद्याचा सुद्धा नंतर आपल्याला वापर करायचा आहे. उत्तप्प्याला रंग चांगला यावा म्हणून या पिठात घालायचे साखर आणि नंतर घालायचे चवीनुसार मीठ. नंतर हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्या. ढवळतानाच आपल्याला जाणवतंय की आपलं पीठ एकदम हलकं असं तयार झालेलं आहे आणि आता या पिठामध्ये आपल्याला परत पाणी घालायची गरज नाहीये. उत्तप्प्यासाठी तयार करून घेतलेलं हे पीठ आता थोडंसं बाजूला ठेवून द्यायचं आहे. उत्तप्प्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे घेतलेला आहे खवलेला ओला नारळ, भाजलेले शेंगदाणे, पंढरपुरी डाळ, जिरं, साखर, चवीनुसार मीठ. कोथिंबीरीचा वापर मी जरा जास्त केला आहे, साधारण 2 मूठ आपण कोथिंबीर घेतली आहे. ताजा पुदिना, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही मिरच्यांचं प्रमाण घेऊ शकता, लसूण पाकळ्या. आणि आज चटणीच्या आंबटपणासाठी आपण इथे लिंबाचा वापर करतोय. अर्ध लिंबू मी इथे पिळून घेते. लिंबू नको असेल तर तुम्ही दह्याचा वापर करू शकता. आणि चटणी वाटण्यासाठी 0.75 कप पाण्याचा इथे आपण वापर करणार आहोत.
आता ही चटणी वाटत असताना आपण अजून एक गोष्ट वापरू शकतो, ती म्हणजे आपल्या घरात जर का शेव असेल ना तर अगदी 2 टेबलस्पून शेवसुद्धा तुम्ही ह्या चटणीमध्ये घालून बघा, अगदी छान अशी त्या चटणीची चव तयार होते. तुम्ही शेव वापरणार असाल तर चटणी वाटण्यापूर्वीच घातली तरीही चालेल. आणि एकदा परत ही चटणी व्यवस्थित वाटून घ्यायची आणि ही चटणी आपण इतपतच सैलसर ठेवणार आहोत, खूप पातळ अशी ही चटणी आपण करणार नाही आहोत. आणि ह्या चटणीची चवच इतकी छान येते की याच्यावर आपल्याला परत वेगळी फोडणी देण्याची गरज नाही आहे. आता ओनियन उत्तप्पा करायचा तर कांदा पाहिजे, तर त्यासाठी व्हेजिटेबल चॉपरमध्ये मी मोठा एक कांदा असा त्याचे मोठे मोठे तुकडे करून घातला आहे. आणि याच्याचमध्ये आपण जो पिठामध्ये भिजवलेला हा जो कांदा होता ना, हा कांदासुद्धा आपल्याला परत याच कांद्याबरोबर बारीक करून घ्यायचा आहे. आणि चॉपरमधनं हा कांदा एकदम छान असा बारीक झालेला आहे. लक्षात ठेवा, चटणी झाल्यानंतरच आपल्याला कांदा बारीक करायचा आहे, कारण आपण या कांद्यामध्येच चवीपुरतं थोडंसं मीठ घालणार आहोत. या मिठामुळे या कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे हा नंतरच बारीक करायचा आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत. नंतर गॅसच्या मोठ्या बर्नरवर तवा तापत ठेवलाय. गॅसची ज्योत मध्यम आहे. तवा थोडासा तापल्यानंतर आपण त्याच्यावर साजूक तूप लावून घेतलेलं आहे. इथे मी तूप त्याच्यासाठी थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे. उत्तप्पा करताना एकदा हे पीठ परत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि मध्यम आकाराचा उत्तप्पा आपल्याला करून घ्यायचा आहे. मी खूप मोठ्या आकारामध्ये हे उत्तप्पे बनवणार नाहीये. उत्तप्पा घालताना थोडासा जाडसर घालायचा आहे आणि नंतर ह्याच्यावर आपण जो बारीक चिरून ठेवलेला कांदा आहे तो कांदा घालायचा आहे. नंतर मी बारीक चिरलेली हिरवी मिरची घालणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे तुम्ही बारीक चिरलेली ढोबळी मिरची, टोमॅटो किंवा किसलेलं गाजर, उकडलेले स्वीटकॉर्नचे दाणे यांचासुद्धा आवडत असेल तर वापर करू शकता. आणि नंतर या मिश्रणावर अगदी 1.5 मिनिटापुरतं झाकण ठेवून द्या. झाकण काढायचं आहे आणि नंतर या उत्तप्प्यावर वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं मी साजूक तूप घालणार आहे. वरून पण असा साजूक तुपाचा वापर केल्यामुळे खालच्या बाजूने जेव्हा हा उत्तप्पा परत आपण परतायला ठेवू त्यावेळेस तो कांदासुद्धा खूप छान असा परतला जातो. आणि आत्ता बघितलं तर उत्तप्प्याचा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि पुढच्या 1.5 मिनिटामध्ये अगदी गरमागरम असा उत्तप्पा खाण्यासाठी तयार आहे.
आणि सोडा इनो न वापरता सुद्धा अगदी पारंपरिक पद्धतीने आपण जर का उत्तप्पा केला तर त्याला खूप छान जाळी तर पडतेच आणि तो हलकासुद्धा व्हायला मदत होते. आता ह्या उत्तप्प्यासोबत आपल्याला घ्यायची आहे तयार केलेली मस्त अशी ही ओल्या नारळाची चटणी. आणि तव्यावर असताना हे बघा, या उत्तप्प्याला छान जाळी पडलेली आहे आणि याचा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. दिवसभर अगदी मऊसूत हलकेच असे हे उत्तप्पे राहतात आणि ह्याचं सगळं साहित्य आणि प्रमाण मला मिळालेलं आहे बेंगळुरूमध्ये. आणि या मिश्रणामध्ये मध्यम आकाराचे 10 उत्तप्पे तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.